एड सगळ्यांना. हम्म? ए, काय गे? अरे खुश खबर दिली ना बस सगळ्याचनी. काय पेतडी सगळी. आता मी गाणं लावतो तुमच्या आईला. नाचूया. भाऊ पण गेले, दादा पण नाही. आपण एन्जॉय कधी करणार हा?
लावा.
दाम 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 दाम.
Enjoy, enjoy, enjoy.
ओ दादा आहेत का? नमस्ते. जाधवांना मतदान द्यायचं. ओके. कोण नाही वाटतं. आबा आहेत का?
चल, वेळ झालाय बंड्या, लवकर ये, अजून लय गर्दी आहे.
अण्णा, ओ अण्णा, अण्णा हे अण्णा कुठे गेले काय?
भाऊ तुम्ही?
हा, अण्णा कुठे आहेत?
अण्णा शेताला पाणी पाजायला गेले तर.
अण्णा शेताला गेलेत. बरं बंड्या, काम कर, एक दीड हजाराचं पाकिट घे.
हा बोला की भाऊ. ओके, हे दीडचं काढ दे, दीडचं आहे ना? पाच आहे भाऊ, दीडचं.
बरं हे घ्या, यात पैसे आहेत, अण्णासनी द्या आणि सांगा मी आलतो म्हणून.
बरोबर.
भाऊ डोकं बिकं फिरले काय तुमचं? ए चल
ए अरे चला चला, अरे काय बघत बसलाय, चला.
नाना, भाऊ आले.
झालं, बाकी काय नको. नमस्कार. पण ते निवडणुकीचं लक्षात ठेवा, दोन हात, एक हात नाही, दोन हात. हा बरं, ते पाकिटच
ए पाटील,
हे घ्या, तेवढं मात्र लक्षात ठेवा म्हणजे झालं. येऊ का दादांनी सांगितलं नाही तर आम्ही आहे लक्षात.
चला नाना, येतो. ए चला चला, ए चला, अरे कुठं पोरं तिकडे, चला.
ए चला रे, चार दिवस झाले.
हो
नमस्कार मेजर. बरं तेवढं निवडणुकीचं लक्षात आहे ना? तेवढं मत द्या, आम्ही पण काम करतोय तुमची, तुमचं बी आमच्याकडे लक्ष असू द्या जरा.
चल
बरं तेवढं असू द्या लक्षात. येऊ का?
चला, येतो मी बरोबर का दादा? हा चला, नमस्कार.
हा चला चला.
ए चल.
ए, चला रे.
भांडे
बोला की दादा.
मायला तो आमचा धाकला भाऊ रव्या साला काय कामाचा नाही बघ. त्याचं म्हणजे कसं आहे ना, काढ कपडे आणि हो नागडा, अक्कल नावाची गोष्टच नाही त्याच्याकडे. पण लेका गेल्या दोन चार इलेक्शन पासून तो आमच्या बरोबर आहेस, म्हणजे लहानपणापासूनच तू इथे वाढलास, मोठा झालास. मला तुला अक्कल दिली पण आमच्या त्या भावाला दिली नाही. मला तर असं वाटतं ना बंडे, तू तू माझा धाकला भाऊ असतास ना तर लय बरं झालं असतं बाबा. निदान हे राजकारणाचं ओझं सगळं माझ्या अंगावर नसतं पडलं मायला.
दादा झालाय पॅक, चला आता.
हा
मी तुमचा दाखलाच भाऊ आहे. हा एवढं सांभाळलं की नाही तुम्ही मला. चला जाऊन आता झोपूया.
काय रे, उद्याची कशी कशी तयारी झाली? हा, उद्याची तयारी व्यवस्थित करून घ्यायची, डोळ्यात तेल घालून. काय जर एखाद्यानं गडबड केली, जर गडबड केली ना, असं गांडीत पाय घालील ना, गरा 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 फिरवी.
हो काका.
हा, काही करून मला ग्रामपंचायत ताब्यात घ्यायची आहे, अशी खेचून. हा, लय म्हणतोय देशमुख वर्ष जाधव. हा, पस्तीस वर्षाचा हिशोब मला त्याचा चुकता करायचा आहे. हा? <laughs> यंदा सरपंच काय म्हणतोय मी, यंदा सरपंच च म्हणतोय मी. <laughs> आपलाच. <laughs> अरे आपलाच म्हणजे मीच की रे. आ <laughs> आलं का लक्षात? काय वाटेल ती करायचं. तारवा पाचा तुमच्या खिशात अशा नोटा कोंबा, मत ही आपल्याला पडली पाहिजे. हा, चला मग माझी तोंड बघता का तोंड? हा चला, काय मला काय ह्याच्या आईला ह्यांच्या मी जाऊन.
दादा, सगळी माहिती काढली आज. उद्या गुलाला आपलाच आहे, बघाच आता. मला काय वाटतंय माझ्या दादा,
हम्म.
दहा मधल्या दोन शिटा तरी जाधव काढल काढल.
दोन? मला तर वाटतं मायला तो जास्त सीटा काढल.
तो जाटा काय जास्त शिटा काढणार आहे उद्या बघा माझ्या, नाही काढत तो.
बंड्या, गेली पस्तीस वर्ष राजकारणात आम्ही काही शट नाही उपटली रे. हं? नाही, इजय आपलाच आहे, इजय आपलाच आहे, पण यावेळेस निकाल घासून होणार हे नक्की.
घासून होणार म्हणताय तुम्ही, बरोबर आहे, पण हे जे आपलाच आहे. शेडवर आत्ताच गुलाची पोती आणून ठेवली ती, बघा आता उद्या कोयाळा कसं उठतंय.
नाही, इजय तर आपण खेचून आणूच र, पण त्या जाधवानं पाण्यात जाळ लावलाय. मायला धूर तर दिसतोय, पण जाळ कुठं आहे काहीच कळना.
ए पेणार मी आज भरपूर पेणार. हा ए खायद्या आता कसं?
काका, तुम्ही म्हणताल तसं.
होय, उद्याचे गणित समधी काढलेत मी. हा त्या देशमुखाला नुसतं जाधवा बरोबर बेरीज मारायची माहिती आहे. अरे वजा बाकी पण जमली पाहिजे की. हा ए इकडं आहे का? ए बावड्या शांत्या अन्या, उद्या तुम्ही बूथवर थांबायचं. हा अप टू डेट माहिती तर बंगल्यावाले पाहिजे. संतू तू इथं थांबाय माझ्या बरोबर. ए काय द्या. हा बरं का? वाघ आहे तू माझा वाघ. हा तुम्ही सुद्धा वाघ माझ्या सोन्यानो. एक नंबर काम केलं, एक नंबर. आयला भाऊजीने एकच नंबर काम केलं. हा आता म्हणाव काय रे माझं सोनं आहे. हा येस सोन मला काय पप्पी द्यायचा. ए देशमुखा बाबा काढ रे काढ, एवढी रात कशी तर काढ, मग उद्या बघ. आया रे आया जुमलो जुमलो, आया रे आया जाधव आया, जाधव के संग संग जुमलो जुमलो. मग कसं डंगडंग डंगडंग डंगडंग. ए.